Hello student. Okay, आज आपण खेळणार आहोत बुद्धीला चालना देणारा खेळ. ओके, तुम्हाला खेळ खेळायला आवडतं ना? ठीक आहे. आता इकडे लक्ष द्या समोर. हा, इथे मी एक हाऊस बनवलेला आहे, हो की नाही? आवडलं का तुम्हाला हे हाऊस? बरोबर. आता या हाऊसचं जे हे काय आहे तो फ्रंट आहे, बरोबर? आणि ही बॅक साईड दिसती का? हो. आता इकडे पहा, आता हे जे फ्रंट साईड आहे, आहे की नाही, ती बॅक साईड झाली पाहिजे आणि बॅक साईड फ्रंट साईड झाली पाहिजे. म्हणजेच घराची काय करायची, दिशा बदलायची. मग त्यासाठी किती स्टिक हलवायच्या बरं? दोन. अगदी बरोबर, दोन स्टिक हलवायच्या आणि घराची दिशा बदलायची. कळाली का गेम? ओके, करायची सुरुवात. चला, सगळ्यात पहिल्यांदा येतोय सुंदरम. सुंदरम, ओके, स्टार्ट बेटा. चला, एक. ओके, सुंदरमने तिकडे ठेवलेली आहे स्टिक. अजून एक चान्स आहे सुंदरम तुला. ओके, सुंदरमनी दोन स्टिक हलवलेले आहेत, पण घराची दिशा काही बदलली नाही. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. प्रणव रेडी बेटा? Okay, start. दोन स्टिक हलवायच्या प्रणव. ओके, एक, अजून एक चान्स, दोन. ओके, पण घराची दिशा बदलली का? नाही. ठीक आहे, परत आहे तसं ठेव बेटा. ओके, आता सरस्वतीचा चान्स आहे. सरस्वती रेडी बेटा? Okay, start. Okay, सरस्वतीने एक स्टिक हलवलेली आहे. आणखीन एक चान्स आहे सरस्वती तुला. ओके, आणखीन एक स्टिक उचललेली आहे सरस्वतीने. ओके, पण घराचं काही दिशा चेंज झाली नाही. ओके, घरच तुटलं बरं आहे ना रे मग सुंदर. ठीक आहे, पुन्हा आहे तसं ठेव. ओके, आता आलेली आहे समृद्धी. समृद्धी बेटा रेडी? स्टार्ट. ओके, चला, एक स्टिक इकडे ठेवलेली आहे समृद्धीने. आणखीन एक चान्स समृद्धी तुला. विचार कर आणि कुठे ठेवता येईल बघ बरं. विचारात पडलेली समृद्धी. ओके, समृद्धीने इकडे ठेवलेली आहे, पण काही घराची दिशा बदलली नाही. आर्यन रेडी बेटा? Okay, start. चला, एक स्टिक हलवलेली आहे आर्यननी. आणखीन एक चान्स आहे आर्यन तुझ्यासाठी.
ओके, पण घराची दिशा काही बदलली नाही. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. ओके, आता आलेली आहे कार्तिकी. कार्तिकी बेटा, रेडी? Okay, start. चला, कार्तिकीने एक स्टिक हलवलेली आहे. बघूया ती कुठे ठेवते ते आता. ओके, आणखीन एक चान्स आहे बेटा तुला. ओके, बदलली का रे घराची दिशा? नाही. ठीक आहे, पुन्हा आहे तसं ठेव बाळा. ओके, आता आलेला आहे समर्थ. समर्थ. ओके, आता आलेला आहे समर्थ. समर्थ रेडी बेटा? Okay, start. दोन स्टिक हलवून घराची दिशा बदलायची आहे. हा, कोणत्या पण दोन स्टिक तू हलवू शकतोस. ओके, एक स्टिक त्याने हलवलेली आहे. आणखीन एक चान्स आहे बघ तुला. विचार कर. ओके, पण काही घराची दिशा बदलली नाही. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. ओके, आता आलेली आहे किरण कुमारी. बघूया तिला जमतंय का. किरण, गेम समझ में आया ना? Okay, start. एक स्टिक हलवलेली आहे किरणनी. आणखीन एक चान्स आहे. बनली का रे दिशा? बदलली का घराची? नाही. ठीक आहे किरण, प्रयत्न चांगला केला तू. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. ओके, आता आलेला आहे समर्थ. समर्थ रेडी बेटा? Okay, start. दोन स्टिक हलवून घराची दिशा बदलायची. हां, सावकाश कर. ओके, एक स्टिक हलवलेली आहे. आणखीन एक चान्स आहे तुला बघ. ओके, नीट ठेव व्यवस्थित. तू ठेवलंय व्यवस्थित, फक्त ज्या स्टिक हलल्यात ना त्या व्यवस्थित कर फक्त. ही थोडीशी सरळ ठेव. ओके, आणि ही थोडीशी सरळ. ओके, समर्थनी दोन स्टिक हलवलेल्या आहेत आणि बघा घराची दिशा इकडे होती आहे की नाही माझ्या डाव्या बाजूला. आता कोणत्या बाजूला आले घर? उजव्या बाजूला त्याची पुढची दिशा आलेली आहे. Very good Samarth, very nice. त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. समर्थ, कसं केलं बाळा तू?
टीचर, मी विचार केला म्हणून आलं.
विचार केला म्हणून आलं. Very good. सगळ्यांपेक्षा वेगळा विचार करून त्यांनी अगदी परफेक्ट उत्तर आणलेलं आहे. Well done Samarth, very nice.